झुंडमे तो सो आते हे शेर अकेलाही आता आहे एक सिंह वीस तरस अन्न पंधरा गेदारांवर पडला एकटा सिंह सिंहवाई व्हिडिओ झाला व्हायरल हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तर झुंडमे सोर आते हे शेर अकेलाही आता आहे हा फेमस डायलॉग तुम्ही अनेकदा ऐकला असेल मात्र हा त्या सत्यात उतरलेला आहे सिंहाला जंगलात जंगलाचा राजा म्हणून ओळखले ओळखले जाते त्याच्या ताकीवर कोणीही शंका घेऊ शकत नाही मात्र तरी कोणाला सिंहाच्या ताकदीची शंका असेल तर त्याने हा आजचा व्हायरल व्हिडिओ पाहा सोशल मीडियावरती रोज व्हायरल व्हिडिओ होत असतात मात्र व्हिडिओ तेच व्हायरल होत आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा एक यात एक चक्क सिंहसोबत जवळपास वीस तरस आणि तितकेच गिदड जवळपास पाहायला मिळालेले आहे झाले असे की मोठ्या संख्येने तर गोधळून मिळून एका हत्तीला खात असतात तितक्यात जंगलाचा राजा सिंह सिंहाची एंट्री होते यानंतर जे घडलं ते पाहून तुम्ही आवापाला आवा पाला या व्हिडिओमध्ये असे झाले की सिंहाची एंट्री झाल्या क्षणी